सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण बघणार आहोत नावाची फारशी किंमत नाही. म्हणजे नाव जो असते त्याची किंमत अजिबातही नसते. कुणी कुणी कसं नावावरून एखाद्याला म्हणजे म्हणतात की तुझं नाव छान आहे, तर त्या अनुसार तुझ्यामधले गुणही छान असतील किंवा तुझे वर्तनसुद्धा छान असणार, परंतु असं काही नसते. नावाची किंमत नसते. आणि जसं नाव असलं त्याच प्रकारे तो मनुष्य असतो का? नसतो. असे खूप क्वचित लोकच असतात. आता जसे आपण बघतो खूप लोकांचे नाव असते अन्नपूर्णा असते आणि बघायला गेलं तर ती बिचारी गरीब असते. त्याचबरोबर बघतो स्वर्णलता. स्वर्णलता म्हणजे तिच्याजवळ स्वर्ण असायला पाहिजे मग खूप काही नाही का, परंतु असते का? ती बिचारी गरीबही असू शकते. आणि असंही असू शकते अपवाद की स्वर्णलता नावाची एखादी महिला करोडपती लखपती असू शकते, असंही असू शकते. तर आज आपण ही गोष्ट बघणार आहोत नाम सिद्धी जातक नंबर 97 मधली. एका जन्मी आमच्या बोधिसत्व तक्षशिला नगरामध्ये प्रसिद्ध आचार्य होते. एका जन्मामध्ये आमचे बोधिसत्व तक्षशिला नगरामध्ये एक प्रसिद्ध आचार्य होते आणि आचार्य होते तर त्यांचे 500 ते 600च्या जवळपास शिष्य होते. तर ते त्या शिष्यांना वेद वगैरे शिकवायचे. तेव्हा वेद खूप प्रचलित असायचं, तर ते त्या शिष्यांना आमचे बोधिसत्व वेद शिकवत असायचे. त्या 500 ते 600 शिष्यांमधून एका शिष्याचे नाव पापक असे होते. त्याचे नाव होते पापक. पापक म्हणजे पाप करणारा. तर त्याचे नाव असं असल्यामुळे त्याला खूप लोक काय रे पाप्या, इकडे ये रे पाप्या असे नाही का, अशा नावानी म्हणजे हाक मारायचे. आता सुद्धा बरेचसे लोक काहीही नाव, टोपण नाव काहीही पाडतात आणि त्या नावानी हाक मारत असतात. तर तो जो पापक होता त्याला कुणीही काय रे पाप्या, इकडे ये रे पाप्या अशा त्याच्या नावाचा मजाक उडवत होते, तर त्याला अजिबात आवडत नव्हतं. त्यामुळे तो खूप कंटाळून गेला. पापक खूप कंटाळून गेला आणि विचार करू लागला की माझं नाव असं का बरं ठेवण्यात आलं पापक. पापकचा अर्थ होते पाप करणारा. तर तो एके दिवशी कंटाळून जाऊन आपल्या गुरुकडे गेला. गुरु कोण होते? आपले बोधिसत्व. तर बोधिसत्वांकडे गेला आणि त्यांच्याकडे जाऊन म्हणाला गुरुजी, माझे नाव मला अजिबातही आवडत नाही. माझे जे नाव पापक आहे, हे नाव मला अजिबातही आवडत नाही. माझे नाव मला अमंगल वाटते आणि दुसरे लोक माझ्या ह्या नावाचा मजाक उडवून मला चिडवत असतात, सारखे सारखे चिडवत असतात. तर तुम्ही मला माझा हा नाव बदलून दुसरे नाव देण्याची कृपा करावी. तो पापक बोधिसत्वाला म्हणू लागला की तुम्ही माझा हा नाव बदलावा आणि ह्याच्या जागी मला एखादं चांगलं नाव द्या. बोधिसत्व म्हणाले, येथल्या येथे चांगले नाव घेण्यापेक्षा तू संपूर्ण जागा, संपूर्ण गाव फिरून ये. बोधिसत्व त्याला म्हणू लागले की इथल्या इथे मी तुला काय नाव देऊ, नवीन नाव काय देऊ, म्हणून तू एक काम कर, तर तू काही गावं फिरून ये आणि त्या गावामध्ये तू फिरून एखादं चांगलं नाव शोधून ये आणि तू तो नाव जर शोधून आणला चांगलासा तर तो तू आल्यावर मला सांग आणि मग आम्ही सगळे तुला त्याच नावाने हाक मारत जाऊ. तुझ्या आवडीच्या नाव तू आम्हाला सांग. पूर्ण गावभर फिरून ये आणि गावभर फिरून आल्यानंतर तुला जोही नाव आवडत असेल तो नाव तू आम्हाला सांग, मग आम्ही तुला त्या नावाने हाक मारत जाऊ. अशाप्रमाणे बोधिसत्व त्याला म्हणाले. दुसऱ्याच दिवशी तो पापक आपली शिदोरी डब्बा वगैरे घेऊन तयारी करून दुसऱ्या गावच्या रस्त्याला गेला. दुसऱ्या दिवशी तो काय केला, त्यांनी आपली तयारी केली आणि दुसऱ्या गावाकडे गेला व ज्याच्या त्याच्या नावाचा अर्थ तो पाहत जाऊ लागला. आता तो गावाकडे कशाला जात होता, त्याला बघायचं होतं की लोकांचे नाव किती प्रकारचे असतात, कसे असतात, चांगले असतात, वाईट असतात. तर तो जाता जाता लोकांच्या नावाचे अर्थसुद्धा पाहत जाऊ लागला. तर रस्त्याने तो जातच होता, तर वाटेमध्ये रस्त्यामध्ये त्याला एका शहराजवळ आला असताना काही लोक प्रेत घेऊन स्मशान यात्रेला जात असताना दिसले. जेव्हा तो जातच होता गावामध्ये, तर त्याला एका शाळेजवळ, एका शहराजवळ काही लोक प्रेत घेऊन जात असताना त्याला दिसले. तेव्हा तो पापक त्या लोकांना म्हणाला, इतकी मंडळी कोणाकडे जात आहे? तर ते लोक त्याला सांगतात की एका व्यक्तीचे मृत्यू झालेले आहे आणि त्याचे नाव काय आहे, जीवक आहे. तर जीवक नावाचा आमचा एक मित्र आहे, तो नुकताच मरण पावलेला आहे. ते लोक त्या पापकला सांगतात.
त्याच्या अंतविधीला आम्ही जात आहोत. तर तो पापक म्हणतो की जीवक, जीवक म्हणजे कधीही न मरणारा, तर त्याचे मृत्यू कसे काय झालेले आहे? जीवक मरतो असे कधी होऊ शकते काय? जीवक म्हणजे कधीही न मरणारा आणि जीवक मरण पावला असं होऊ शकते काय? तो त्या लोकांना प्रश्न करू लागला. जीवक असो अथवा आजीवक, लोक सांगतात त्याला, त्याचे नाव जीवक असो किंवा आजीवक असो, मनुष्य म्हटला की त्याचे मरण आज ना उद्या येणारच आहे. सगळ्यांचे मरण काय आहे? अटळ आहे. तर नावाने कुणाचे मरण चुकत नाही. त्याचं नाव जीवक होतं याचा अर्थ कधीही न मरणारा, म्हणजे तो कधीही नाही मरणार का? नाही. नाव तसं असल्यामुळे कुणाचे कधीही मरण चुकत नाही, असे ते लोक त्या पापकला सांगू लागले. व्यवहारापुरताच फक्त नावाचा उपयोग असतो. आणि त्याला समजवू लागले की व्यवहारापुरताच फक्त नावाचा उपयोग असतो, तू अगदीच पागल दिसतोस मला. आणि अशा प्रकारे त्यांनी त्याला उत्तर दिले. लोकांनी त्या पापकला सांगितले की नाव फक्त व्यवहारापुरताच असतो, नावाचा उपयोग नाव जसा असतो तशाप्रमाणे व्यक्ती नसतो. त्याचं नाव जीवक आहे याचा अर्थ हा नाही होत की तो नेहमीच जिवंत राहणार आहे. तर बिचारा तो पापक चांगल्या नावाचा हा प्रयत्न करून, म्हणजे तो चांगल्या नावाच्या शोधामध्ये निघालेला होता. आणि जेव्हा त्यांनी बघितलं की जीवक नावाचा व्यक्ती मरण पावलेला आहे, तर त्याला वाटलं की हे कसं काय शक्य आहे. परंतु त्याला लोकांनी समजवलं आणि तो मग पुढे जाण्यासाठी निघाला. जसाच तो पुढे गेला तर त्याला रस्त्यामध्ये दिसलं की एक दासी होती आणि त्या दासीला तिच्या मालक रस्त्यावरच कोडे मारत मारत नेत होता. दासी होती, ती दासी व्यवस्थित काम करत नाही म्हणून तिच्या मालक तिला रस्त्यानेच कोडे मारत मारत घेऊन जात होता. तर तो पापक त्याला म्हणाला तिच्या मालकाला की या बाईचे नाव काय आहे? त्याच्या मालकाला म्हणाला, ह्या बाईचे नाव काय आहे व हिला तुम्ही का बरं मारत आहात? आणि ह्या बाईचे नाव काय आहे ते तुम्ही आम्हाला सांगा आणि हिला मारण्याचे तुमचे कारण काय आहे ते सुद्धा सांगा. तेव्हा तो मालक म्हणाला की हिचे नाव धनपाली आहे. धनपाली म्हणजे जिच्याजवळ खूप सारं धन असते आणि धनपाली कशी काय दासी होऊ शकते, बरोबर आहे. तर हिचे नाव धनपाली आहे आणि ही वेळेवर आपले काम काही करत नाही म्हणून मी हिला मारत आहो. तो त्या धनपालीच्या, त्या दासीच्या मालक त्या पापकला सांगतो. तर तो पापक म्हणतो, अहो पण धनपालीवर दुसऱ्यांचे काम करण्याचा प्रसंग यावंच कसा बरं? धनपाली म्हणजे जिच्याजवळ खूप सारं धन असेल, परंतु हिच्यावर दुसऱ्यांची दासी बनून राहण्याचा, दुसऱ्यांचे काम करण्याचा प्रसंग यावंच का बरं? तो पापक कुणाला म्हणतो? तिच्या मालकाला. तर तो मालक म्हणतो, अहो हे तुम्ही काय मूर्खासारखे बोलत आहात?
ही जन्माचीच दासी आहे. नावानुसार तिचं नाव धनपाली आहे म्हणून तिच्याजवळ भरपूर धन असेल असं असते का? नाही. तर ही जन्मापासूनच दासी आहे. धनपाली असे नाव ठेवले म्हणून काय झाले? फक्त तिचे नाव काय ठेवले आहे? धनपाली. तर धनपाली नाव ठेवले, तिच्याजवळ भरपूर सारं धन असेल का? नाही, असं नाही. धनपाली असो किंवा अधनपाली असू द्या, दारिद्र्य यावयाचे असेल तर ते कसेही येते. गरिबी यायची असेल तर तो धनपाली नाव ठेवा तुम्ही, नाहीतर लखपाल नाव ठेवा, नाहीतर लखपती नाव ठेवा. एखाद्याच्या लखपती असेल तर त्याच्याजवळ लखपती नाव असेल तर खूप सारे लाखो रुपये असतील का? नाही. दारिद्र्य यायचं असलं तर तो माणसावर कसाही येतो. नावाने कोणताच कार्यभाग व्हायचे होत नाही. म्हणजे नाव आपला धनपाल असेल किंवा अन्नपूर्णा असेल किंवा स्वर्णलता असेल किंवा कनक असेल तर त्या नावानुसार आपण तसे बनतो का? नाही. केवळ आपला नाव व्यवहारापुरताच असतो. हे मोठे आश्चर्य आहे त्याला, पापकला. हे सगळं ऐकून खूप आश्चर्य वाटलं. बिचारा पापक चांगल्या नावाच्या मंगलत्वाविषयी जवळजवळ निराश होऊन तसाच पुढे गेला आणि तो इथेही निराश झाला. आधी आधी त्यांनी बघितलं तर जीवक मरण पावला, तर त्याला वाटलं जीवक म्हणजे कधीही न मरणारा आणि हा असा कसा मरतो. नंतर पुढे गेला तर त्याला धनपाली दिसली. तिच्या मालक तिला कोड्याने मारत होता. धनपाली म्हणजे खूप धन असणार आणि हिच्याजवळ धन कसं काय नाही आहे आणि ही दासी बनून कशी काय राहू शकते. तो निराश झाला आणि समोर पुन्हा आपल्या नावाच्या शोधासाठी गेला. शहराच्या बाहेर गेल्यावर काही अंतरावर इकडे तिकडे फिरणारा एक गृहस्थ त्याला दिसला. आणि जेव्हा तो शहराच्या बाहेर गेला पापक, तर त्याला काही अंतरावर इकडे तिकडे फिरणारा असाच एक माणूस त्याला, गृहस्थ व्यक्ती त्याला दिसला. पापकाने त्याला त्याचे नाव विचारले. त्या पापकने काय केलं, तो इकडे तिकडे फिरणाऱ्याला व्यक्तीला त्याचे नाव विचारले तेव्हा तो म्हणाला, माझे नाव पंथक आहे. तो इकडे तिकडे फिरत होता आणि जेव्हा ह्या पापकने त्याला त्याचे नाव विचारले तर तो सांगतो की माझे नाव पंथक आहे. पंथक म्हणजे ज्याला सगळे रस्ते माहिती असतात, वाटाड्या म्हणतात त्याला. का म्हणतात वाटाड्या? पंथक नावाचा अर्थ काय होता? वाटाड्या म्हणजे ज्याला सगळे रस्ते माहिती असतात. तर मग तुम्ही या निर्जन प्रदेशात काय करत आहात? तो पापक त्याला विचारतो. कुणाला? त्या पंथकला. तुम्हाला तर सगळे रस्ते माहीत असायला पाहिजे, मग तुम्ही ह्या निर्जन प्रदेशामध्ये काय करत आहात? तर तो सांगतो पंथक त्याला, पापकला, की मी वाट चुकल्यामुळे, रस्ता चुकल्यामुळे मी इथे भटकत आहो, इकडे तिकडे भटकत आहो. मी रस्ता चुकल्यामुळे इकडे तिकडे भटकत आहो. मला माझा मार्ग काही सापडत नाही आहे. कोणत्या रस्त्याने मी माझ्या गावाला जाऊ हे मला काही मार्ग सापडत नाही आहे. तो पंथक त्या पापकला सांगतो.
पण तो पापक म्हणतो, पण पंथक म्हणजे रस्ता शोधणारा, वाटाड्या, ज्याला सगळे रस्ते माहीत आहेत, आणि पंथक कसा कसा रस्ता विसरू शकतो? हा हा तर मग तो सांगतो, पंथक त्याला समजावून सांगतो, अहो हे फक्त नाव आहे पंथक, पंथकाचे नाव आहे, सगळे रस्ते माहिती असणारा, परंतु त्याच्यानुसार मी आहे का? नाही, फक्त तो नाव आहे, नाव फक्त व्यवहारापुरतेच असते. वाट चुकण्याचा आणि माझ्या नावाचा काहीही संबंध नाही आहे. तो पंथक कुणाला सांगतो? त्या पापकला सांगतो. तुम्ही नावावर भरवसा ठेवणारे वेगळेच मनुष्य दिसता. आणि तो पंथक त्या पापकला म्हणतो की तुम्ही मला नावावर विश्वास ठेवून वागणारे वेगळेच मनुष्य दिसता. तर तो पापक चांगल्या नावाच्या गुणाविषयी पूर्णपणे निराश झाला. आता तो नावाच्या शोधांमध्ये गेला होता आणि तो आता पूर्णपणे निराश होऊन गेला त्या, कारण त्यांनी बघितलं की जीवक म्हणजे न मरणारा तो मरण पावला, धनपाली म्हणजे जिच्याजवळ भरपूर धन असायला पाहिजे तिच्या मालक तिला कोड्याने मारत आहे, आणि आता हा पंथक म्हणजे रस्ता न विसरणारा, ज्याला सगळे रस्ते माहीत आहे, हा रस्ताच विसरून गेला. तर असे कसे होऊ शकते? तर तो नाराज झाला, निराश झाला आणि आपले नाव बदलण्याचे त्यांनी जे विचार केला होता की मला माझं नाव पापक आहे तर मला माझं नाव बदलायचं आहे, तर त्यांनी आपलं नाव बदलण्याचा विचारच आता सोडून दिला. तिथून तो फिरत फिरत वापस आपल्या गुरुजवळ आला आणि गुरुजींना जाऊन सगळी हकीकत त्यांनी सांगितली की सकाळपासून मला हे हे लोक भेटले, हे हे नाव होते आणि असं असं झालं. त्याच्या सोबत्यांनी पापकाने कोणते नाव शोधून आणले, त्याचे जे सोबती होते गुरुजीसोबत, म्हणजे आपल्या बोधिसत्वांचे 500 शिष्य होते, त्याच्यामधूनच एक पापक होता. तर बाकीचे जे शिष्य होते ते पण खूप आतुर होते की आमचा जो मित्र आहे, आमच्या सोबतीचा जो आहे, तर ह्याने कोणतं नाव शोधून आणलं आहे हे आम्हाला बघायचे आहे. म्हणून सगळे शिष्य त्या बोधिसत्वांजवळ एकत्र झाले आणि बोधिसत्वाला प्रश्न केला की ह्यानी कोणता नाव शोधून आणला. तेव्हा तो त्याला म्हणाला, जीवक मरतो. जीवक म्हणजे कधीही न मरणारा जीवक मरतो. धनपालीला गरिबी येते, जिच्याजवळ भरपूर धन असायला पाहिजे तिला दारिद्र्य येते, गरिबी येते. व पंथक, पंथक म्हणजे रस्ता न विसरणारा, ज्याला सगळे रस्ते माहिती असतात, तो आपला रस्ताच चुकतो. हे पाहून आमच्या पापक चांगल्या नावाचा विचारच करणं आता सोडून टाकलं त्यांनी. आणि त्यांनी विचार केला की माझं नाव पापकच नेहमीसाठी राहणार, असं त्यांनी विचार केला. तर आपल्या जीवनामध्येही असं असते, भरपूर लोकांचे नाव असते स्वर्णलता, बरोबर? तर स्वर्णासारखी असते का ती? हा, रंगमाला, तर तिला काय भरपूर सारे रंगाची माला घालून असते का ती? नाही, नाही का?
रत्नमाला म्हणजे रत्नाची माळा घालून नाही का, विविध प्रकारचे रत्नाची माळा घातलेली बाई असं असते का? नसते. ती सुद्धा निर्धन असू शकते. आता कुणाचे नाव असते कनक, कनक म्हणजे स्वर्ण, सोनाच होते, तर ती सोन्यासारखी असते का? नाही, अजिबातही नसते. कुणी असते धनवंता.
संगीती, संगीता.
संगीता म्हणजे जिला सगळं संगीत येते, असं असते का? नाही. तर नावाप्रमाणे म्हणजे नावाची काहीही किंमत नसते. नाव फक्त आपल्या व्यवहारापुरताच आपल्याला ठेवण्यात येते. तर आपलं नाव जर एखाद्या माणसाचं नाव लखपती असेल तर तो लखपती राहील का? त्याच्याजवळ लाखो रुपये राहील का? नाही. असं आहे. तर नावाची फारशी किंमत नसते, हाच आपला आजचा विषय होता. आणि ही गोष्ट होती नामसिद्धी जातक नंबर 97 मधली. साधू, साधू, साधू.